नमस्कार राज्यातील तमाम कर्मचारी बंधू आणि भगिनींनो, मंत्रिमंडळाच्या पहिल्याच बैठकीत त्रेपन्न टक्के डी ए वाढीच्या प्रस्तावास मंजुरी. तर सविस्तर वृत्त बघा काय आहे. व्हिडिओ लाईक शेअर करा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. तर राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना केंद्र सरकारच्या धर्तीवर तीन टक्के वाढीव महागाई भत्ता लागू करण्यासंदर्भातील नवीन वर्षात राज्य कॅबिनेट मंत्रिमंडळाच्या पहिल्या बैठकीत निर्णय घेण्यात येणार असल्याची मोठी महत्त्वपूर्ण अपडेट समोर येत आहे. प्राप्त माहितीनुसार राज्य सरकारच्या वित्त विभागाकडून सरकारी कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यामध्ये डी ए दिनांक एक जुलै दोन हजार चोवीसपासून तीन टक्के वाढ करण्याचा प्रस्ताव तयार झाला असून सदर प्रस्ताव मंत्रिमंडळात मंजुरीकरिता पाठवण्यात आलेला आहे. सदर प्रस्तावाला मंजुरी मिळाल्यानंतर राज्य सरकारी कर्मचारी व पेन्शनधारकांना एक जुलै दोन हजार चोवीसपासून तीन टक्के महागाई भत्ता फरकासह लागू करण्यात येणार आहे. सदरचा निर्णय माहे जानेवारी महिन्याच्या पहिल्या आठवड्यात येणार असल्याची मोठी शक्यता वर्तवण्यात येत आहे. यामुळे राज्य कर्मचाऱ्यांना माहे जानेवारी पेड इन फेब्रुवारी महिन्याच्या वेतन देयकासोबत सदर वाढीव महागाई भत्त्याचा लाभ दिला जाईल. तर पेन्शनधारकांना देखील फेब्रुवारी महिन्याच्या पेन्शन देयकासोबत सदर वाढीव महागाई भत्ता डी ए फरकाची रक्कम दिली जाईल. राज्य कॅबिनेट मंत्रिमंडळाची पहिली बैठक माहे जानेवारी महिन्याच्या पहिल्या आठवड्यात होण्याची शक्यता असून यामध्ये कर्मचाऱ्यांच्या बाबतीत सदर डी ए वाढीचा प्रलंबित निर्णय मार्गी लावण्यात येणार आहे. तर अशा प्रकारची ही एक बातमी आहे. तुम्हाला काय वाटते आपले मनोगत कमेंट्स करून नक्की लिहा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर प्लीज सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.